विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची
जोडगे जोडगे.
2025-30ची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये अनेक आमचे विघ्नहर सहकारी साखर कारखाने विद्यमान चेअरमन हे निवडणुकीमध्ये उभे होते. खरं तर 4 जागांसाठी ही निवडणूक होती. खरं तर ही निवडणूक लागायला नव्हती पाहिजे, पण काही लागली, लोकशाहीमध्ये अधिकारी लागलेले. परंतु दादांनी तालुक्यावरती जे असलेलं वर्चस्व आहे ते या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. दादांना तालुक्यामध्ये जोड नाही. दादांसारख्या पैलवानाला तालुक्यामध्ये त्यांच्या जोडीचा पैलवान लागत नाही. आणि यापुढे सुद्धा दादांची कुस्ती ही जो पैलवान आहे पैलवान सुद्धा त्या ठिकाणी लागणार नाही आणि त्याची कुस्ती होणार आहे. शेतकरी संघटनेच्या वतीने आलेल्या जे जे निवडून जे आलेत चारही उमेदवार, त्यांचा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही सन्मान केलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहे. भविष्य काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम आहे. स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ शेरकर असतील, यांना या ठिकाणी अभिमान करतोय. त्यांचाच विचारांचा वारसा घेऊन सत्यशील दादा पुढे या ठिकाणी हा कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवतील यात कुठलीही शंका नाही. जुन्नर तालुक्यात तमाम शेतकऱ्यांच्या वतीने, शेतकरी संघटनेच्या वतीने सर्वांना या ठिकाणी विजयी उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महाराज महाराज महाराज.
हम तुम्हारे साथ हैं.
हा सांगतो आम्ही, सांगतो अरे महाराज.
झालं आता साहेब.
घे.
चालेल की आता काय तुम्ही काहीतरी विचारलं पाहिजे मग बोलणार ना मी.
बर हे घ्या हो. विचारा.
विघ्नहरच्या निवडणुकीमध्ये सत्यशील शेरकर यांच्या पॅनलचा दणदणीत विजय झालेला आहे.
साहेब, तो विजय झालेलाच आहे आणि तो विजय फक्त एक नाममात्र राहिला होता. विजय हा ज्या दिवशी फॉर्म भरले त्या दिवशी झालेला आहे. आणि सत्यशील दादा हे परमनंट चेअरमन आहेत, त्याच्यामुळे कुणी काही म्हणलं तरी परमनंट चेअरमन म्हणून सत्यशील दादा शेरकरच राहणार आहे आणि दादाचा कोणी नाद नाही करायचा.